नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या कोल्हापूर जिल्हा आणि महाराष्ट्रातील सर्व नाभिक समाज बांधवांच्या उपस्थितीत नाभिक समाजातील विवाह इच्छुक वधूवरांच्या परिचयासाठी आणि भावी जीवनाच्या रेशीमगाठी घट्ट व्हाव्यात यासाठी राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा मुस्कान लॉन, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आला असून यावेळी महाराष्ट्रभरातून नाभिक बांधव यांची उपस्थिती होती. नाभिक समाजातील वधूवरांच्या रेशीमगाठी घट्ट होऊन इच्छुकांचे विवाह जुळवणी सोपी आणि सोयीस्कर व्हावी यासाठी वधू आणि वर यांच्या पालकांना एकत्र आणण्याचा मानस मनात ठेवून महाराष्ट्र नाभिक महामंडळ जिल्हा शाखा कोल्हापूर यांनी महाराष्ट्रातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा दोन हजार पंचवीसचं आयोजन शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थानी मान्यश्री सयाजीराव झुंजार, प्रदेश अध्यक्ष हे होते. उद्घाटक म्हणून मान्यश्री दत्तात्रय अनारसे, माजी प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र नाभिक महामंडळ हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सुधीर उर्फ बंडू राऊत, माजी प्रदेश कार्याध्यक्ष नागपूर, श्री घनश्याम वाघ, प्रदेश सरचिटणीस, दिलीप अनर्थ, विष्णू वखरे, महादेव चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष रत्नागिरी, मारुती टिपूगडे, दादासाहेब काळे, कचरू जाधव, दिलीप गवळी, विजय मोरे हे होते. यावेळी प्रदेश अध्यक्ष, सरचिटणीस आणि कोल्हापूर जिल्हाध्यक्ष यांनी पदाची शपथ ग्रहण केली आहे. Bureau report, star Marathi news, Kolhapur. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.